नवसाला पावणारा मारुती म्हणून ख्याती असलेल्या तुंगमधील मारुती मंदिरात हनुमान जयंतीचा उत्साह, जन्मकाळ सोहळ्याने उत्सवास सुरुवात. नवसाला पावणारा मारुती म्हणून ख्याती असणाऱ्या SANGLI तुंगमधील हनुमान मंदिरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते आहे. समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शानं पावन झालेले हे तुंगच्या मारुतीरायाचं मंदिर आहे. हनुमान जयंती निमित्ताने भाविकांनी पहाटेपासून मोठी गर्दी केलेली आहे. पहाटेच्या सुमारास जन्मकाळ सोहळ्याने मंदिरात हनुमान जयंती उत्सवाला सुरुवात झाली आहे. जन्मकाळ काल्याचं कीर्तन, पालखी सोहळा आणि हजारो भक्तांच्या महाप्रसादाने आज जयंती निमित्ताने मंदिर परिसरात नियोजन करण्यात आलेलं आहे. तुंग येथील मारुती देवस्थानची ओळख राज्यभर आहे. तुंगच्या मारुतीची ओळख सर्व दूर पसरलेली आहे. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान म्हणून सध्या मारुती देवस्थानचं लौकिक झालेलं आहे. बलोपासना करणाऱ्यांसाठी प्रेरणास्थान म्हणून स्थापन झालेल्या मारुतीमुळे गावाला तुंगचा मारुती अशी मारुती ओळख निर्माण झालेली आहे.
आज अ, तुंग येथील अ, जागृत देवस्थान श्री हनुमानजीचे अ, जन्मोत्सवाचा कार्यक्रमाचे आत्ताच अ, कार्यक्रम आत्ताच पार पडलेला आहे. गेले सात दिवस झाले अ, साधारण पारायण सात दिवस, पुन्हा आज आठव्या दिवशी अ, सकाळी सहा वीस सव्वीसला जन्मोत्सवाचा कार्यक्रम, दुपारी अ, विना उतरणे आणि सायंकाळी नेहमीप्रमाणे महाप्रसादाचा कार्यक्रम हा गेले कित्येक दिवस चालत आलेला. जवळजवळ आपलं मंदिर इकडं येऊन जवळजवळ दीडशे वर्ष झाले, त्यावेळेपासून अखंडित चालू असणारा हा कार्यक्रम आज उत्साहात सगळ्यांच्या भाविकांच्या ह्याच्यात संपन्न होत आहे. दिवसभर आता ही भाविकांची रीघ दर्शनासाठी जी दिसते ती अशी दिवसभर चालू राहील. म- महाप्रसाद बारा नंतर एक बारा ते एक या दरम्यान चालू होईल, तो दिवसभर चालू राहील. सर्व भाविक भक्तांना माझी विनंती आहे की येऊन प्रत्येकानं महाप्रसाद घेऊन दर्शन घेऊन अवश्य जावं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.